नमस्कार मित्रांनो, मराठवाड्यातील अतिवृष्टी, हवामान बदल आणि भविष्यातील आव्हाने. गेल्या काही आठवड्यापासून मराठवाड्यातील पावसाने अक्षरशः तांडव मांडले आहे. कोरड्या जमिनीवर अचानक आलेल्या पाण्याच्या महापुराने शेतकऱ्याचे जीवन विस्कळीत केले. ज्या मराठवाड्याची ओळख दुष्काळाने होती, तिथे आज बोटी फिरताना दिसत आहेत. हवामान बदल व पर्यावरणीय असंतुलन या परिस्थितीमागे आहेत, हे समजून घेणे आता अत्यावश्यक झाले आहे. पावसाच्या तांडवामागची कारणे. अतुल देवळगावकर सरांनी सांगितल्याप्रमाणे यावर्षीचा पाऊस दोन मुख्य घटकांमध्ये प्रचंड झाला. बंगालच्या खाडीतील कमी दाबाचा पट्टा व चक्रीवादळे. तापमानवाढ आणि आर्द्रतेमुळे ढगांची राक्षसी निर्मिती. पूर्वी 1-2 किलोमीटर उंचीचे ढग असायचे, आता 12 ते 14 किलोमीटर उंचीचे ढग, क्युम्युलोनिंबस ढग तयार होत आहेत. यामुळे थोड्या वेळात छोट्या भूभागावर अतिवृष्टी होते. हवामान बदलाचे व्यापक परिणाम. हिमालयातील बर्फ वितळल्यामुळे उत्तर भारतातील पावसाचा पॅटर्न बदलतो. सायक्लोजेनेसिस वाढले आहेत. मराठवाड्यासारख्या पारंपरिक दुष्काळी प्रदेशातही महापूर येऊ लागले आहेत. संपूर्ण देशात असामान्य हवामानाचे प्रमाण वाढले आहे. शेतकऱ्यांवरील तिहेरी संकट. शेतीचे नुकसान, पीक वाहून जाणे, पेरणीत उशीर, जमिनीची धूप, पायाभूत सुविधांची हानी, तुटलेले बांध, बंद न झालेले जलधारे, खचलेली घरे. सामाजिक परिणाम, स्थलांतर, आर्थिक नुकसान, मानसिक तणाव. प्रशासनाची भूमिका आणि जबाबदारी. आपत्तीच्या काळात प्रशासनाची खरी कार्यक्षमता दिसून येते. दुष्काळी भागात पावसाचे व्यवस्थापन किंवा तातडीने जलनिस्सारण होण्याऐवजी गोंधळ निर्माण होतो. अधिकारी, राजकीय नेते यांच्यातील जबाबदारीची ढकलाढकली लोकांचे हाल वाढवते. भविष्यातील उपाययोजना. क्लायमेट रेझिलियंट शेती, हवामान बदलाशी सुसंगत पिके, मृदा जलसंवर्धन, हरित शहरे, पावसाच्या पाण्याचे शास्त्रीय व्यवस्थापन, नैसर्गिक जलवाहिन्यांचे संरक्षण, वनसंपदा पुनरुज्जीवन, झाडे व जैवविविधतेचे जतन हे आपत्ती व्यवस्थापनाचे मुख्य साधन. अकाउंटेबिलिटी, प्रशासनातील जबाबदारी ठरवणे, दोषीवर कारवाई करणे. जनजागृती व शिक्षण, शाळा महाविद्यालयामध्ये हवामान बदलावरील अभ्यासक्रम व उपक्रम. लोकांची व समाजाची जबाबदारी. हवामान बदलाचा परिणाम कमी करण्यासाठी फक्त सरकारवर अवलंबून न राहता येणार नाही. स्थानिक स्तरावर जलसंवर्धन प्रकल्प राबवणे, प्रदूषण कमी करणे, शाश्वत जीवनशैली स्वीकारणे, हवामानास अनुकूल पायाभूत सुविधा उभारण्यासाठी दबावगट तयार करणे. निष्कर्ष. मराठवाड्यातील सध्याची परिस्थिती ही केवळ पावसाची कथा नाही, तर हवामान बदलाचे थेट चित्र आहे. आता तरी आपण हवामानाला गृहीत धरू शकत नाही, हे स्वीकारायला हवं. हवामान बदल रोखता येत नाही, पण त्याचे परिणाम कमी करण्यासाठी ठोस प्रयत्न करणे शक्य आहे. शेतकऱ्याचे जीवन, आपली शहरे, भावी पिढ्या वाचवण्यासाठी हवामानस्नेही धोरणे, जबाबदार शासन, जागरूक नागरिकत्व हेच आपल्या हातातले प्रभावी उपाय आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.